आज पुन्हा निघालो एका देवदर्शनासाठी. त्याआधी थोडीशी पेटपूजा करून घेऊ. वडा सांबर, वडापाव, डोसा, पुरी भाजी आणि आपण परत निघालो. पोहोचले आपण बोल्हाई माता मंदिराकडे. हे घेतले नारळ, टिक्का लावला आणि आपण निघालो मंदिराकडे आणि मंदिराच्या आत पोहोचले. हे बघा, मंदिराच्या आत किती छान वातावरण निर्माण झालेलं आहे. इथे पाय धुवायला जागा आहे. सकाळच्या सूर्यप्रकाशात मंदिर अजूनच प्रसन्न वाटत होते आणि मन तिथं अगदी रमून गेलं होतं. सियाने बाहेर असलेल्या कासवाचे दर्शन घेतले आणि आता निघालो आतमध्ये. मातेला बघून तर आम्ही अगदी भारावूनच गेलो. अलौकिक वातावरण होतं तिथे. महाराजांनी सुद्धा सियाला हात जोडले आणि तिला पेढे दिले खायला. तन्वीला तर एवढा आनंद झाला होता की ती मंदिराचे कौतुकच करत राहील. छान दर्शन झाले आणि आम्ही बाहेर आलो. बाहेर येऊन पण सिया आणि तन्वीने दर्शन घेतले. चला आता मंदिराची प्रदक्षिणा घालूया. याच मंदिराच्या आवारात दुसरे पण छोटे मोठे मंदिर आहे आणि मंदिर बघून हा सिनेमॅटिक शॉट घ्यायचा मोह आवरला नाही. मंदिराची प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला गणपतीचेही दर्शन होतील. बराच वेळ तिथं बसल्यानंतर मग आम्ही निघालो बाहेर. मंदिराच्या अपोजिट साईडलाच तुम्हाला एक हनुमानाचे मंदिर आणि एक छोटासा तलाव मिळेल. तिथे आम्ही दर्शन घेतले आणि परत निघालो. वाटेत आम्हाला पुन्हा एका सुंदर मंदिराचे दर्शन झाले आणि अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलो.